हे मी कापतेय ते बरोबर आहे ना असं? शिमला मिरची.
हे जास्त बारीक करू नका तिकडे, मला जास्त बारीक नकोय.
ए थांब ग, आम्ही आहोत ना सगळेजण इथे करायला.
हो तेच ना, आज आम्ही करणार आहोत.
तेच तर, तू जरा गप्प बस ना, तुझ्यासाठी जरा कठीणच आहे ते.
हो.
काय घालायचं तो गोंधळ घाला एकदाचा, मी आपली बसते बाई.
मला वाटतं आता आपली सगळी तयारी झालेली आहे नाही, व्यवस्थित चिरून वगैरे.
ते सपनाला बोलवूया का आपण?
अगं आपली सपना यांची अर्चना.
अरे हो रे, अर्चनाताई यावे आपण,
आता का करा रेसिपी पूर्ण तुम्ही.
नाही नाही, तो मान तुझाच.
बरं मान देतायत काय, मग मला आलंच पाहिजे.
यावे या.
या
काय केले तयारी बघू.
बघ बरोबर झालंय का?
बरोबर, अगदी शोभतात माझ्या मैत्रिणी. या माझ्या सगळ्या कॉलेजच्या मैत्रिणी, आमचा कॉलेजचा ग्रुप, ह्या सगळ्या इकडे आलेल्या आहेत फ्रेंडशिप डे सेलिब्रेट करायला. आणि त्यासाठी आमच्याची खास रेसिपी आहे मिक्स व्हेज समोसा.
आता काय करणार आहेस तू?
थांब थांब सांगते. सुरुवातीला आपण काय करूया, तेल गरम करूया.
ठीक आहे.
2 चमचे आपण तेल घातले. तेल गरम होतंय तोपर्यंत मी तुम्हाला या सगळ्यांची ओळख करून देणार आहे. ही राजेश्वरी राजू, ही जॉब करते. ही उदिता, ही काउन्सिलिंग करते. ही अपर्णा, ही शाळेत टीचर आहे. आणि मंजुश्री मंजू ही सिंगर आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आलं लसूण घालतोय, जरासं जास्त हा, आणि थोडीशी हिरवी मिरची घेतली आपण. हे थोडंसं परतूया आणि मग कोबी,
आशू?
आणि कोबी थोडंसं होऊन देऊया.
आज आपण सगळ्या जणी भेटलो तर किती बरं झालं नाही?
हो, अगदी बरं झालं.
एकदम ग मस्त आपला प्लॅन झाला ना आजचा, म्हणजे फ्रेंडशिप डेचा.
हो मग, अगदी अगदी.
त्याच्यात आता सिमला मिरची घालते. हा
हो
हं.
याच्यावरून ना मला आपल्या पार्ले कट्ट्याची आणि आरकेची आठवण झाली.
हो ग, RK म्हणजे रामकृष्ण आणि आपलं पार्ला कॉलेजचं कॅन्टीन, काय धमाल
हो
काय मजा ग,
करायचो ना आपण.
ना.
हो ना,
बंद करायचं ठरवून वगैरे धमाल.
ते बोलू नको.
त्या आठवणी कधीच विसरला जाणार नाही.
आता काय टाकणार आहेस तू ह्याच्यात?
आता मी गाजर घालते याच्यामध्ये.
अगं आपला तो सँडविचवाला, त्यांनी एकदा मला विचारलं होतं, बेबी आप पास हो गए क्या?
हा हा,
आणि मग विचारलं, सब लडकी पास हो गई.
हे पण त्याला कशाला एवढं टेन्शन ग, आपण पास होणार की नाही तर आपण तो
अच्छा.
अगं आपण त्याची गिराईक नाही का?
हो
काय ग, आपण पास
आपण नेहमी
म्हणजे
होणार ना.
त्याच्याकडे जायचो ना, त्यामुळे.
नाही, मला इथे डाऊट येतो, म्हणजे त्याने आस्थेने विचारलं की शंकेने?
ए म्हणजे काय म्हणायचंय काय नक्की काय म्हणायचंय
पॉइंट आहे.
तू बोलू नकोस.
का ग ए अरे इकडे यार सगळ्यांसमोर.
इंग्लिशच्या पेपरमध्ये नाही नाही, मला सगळ्यांना सांगायचंय, थांब जरा, मजा ग मजा.
अरे काय यार, बरं मी जरा मीठ घालू का? मीठ घालूया थोडस.
अगं तिला बोलून तर दे.
हा बरं, मीठ घाल. नाही, इंग्लिशच्या पेपरमध्ये एक मजा सांगायची आहे आम्हाला अर्चना ताईंबद्दल.
हा
इंग्लिशचा पेपर संपल्यावर ती रिक्वेस्ट करायची प्रोफेसर्सना, कृपया मला पास करा.
झालं म्हणजे झालं. आता काय झालेलं आहे, आपण त्याच्यात काळं मिरी घालूया.
हे विषय बदलू नको, हे आपण हिची मजा सांगूया आणखीन एक. आमचे इंग्लिशचे सर खूप छान होते, ते काळजी घ्यायचे की ही पास व्हायला पाहिजे आणि हिला खूप मदत पण करायचे. आणि ते नेहमी तिला सांगायचे की नाही तू फर्स्ट बेंचवर बस, म्हणजे मी जे शिकवतो ते तुला व्यवस्थित कळेल आणि काही अडचण येणार नाही. पण फर्स्ट बेंचवर बसण्यात पण थोडा प्रॉब्लेमच होता, कारण आठवतं ना,
आठवत आठवत
आठवतं आठवतं.
म्हणजे मला हे सांगायचंय की मैं हूं ना मध्ये सतीश शहा जे कॅरेक्टर आहे ना त्याच्यात प्रोफेसर, ते आमच्या प्रोफेसरचा सेम प्रॉब्लेम होता.
आठवतं आठवतं.
त्यामुळे त्यांचा पिरियड सुरू झाल्यावर सगळ्या पाठी पळायच्या आणि सर हिला पुढे बोलवायचे, येऊन बस आणि लक्ष दे.
मला वाटतं आपली भाजी झालेली आहे असं.
अच्छा ओके, बरं बदलूया
बरं बरं, ओके ओके.
हे काय करूयात आपण, ह्याच्यात स्प्रिंग ऑनियन आहे ना,
विषय. अच्छा ठीक आहे.
हो हो.
त्याची फक्त पातीच्या कांद्याची आपण पात घालतोय.
हा
चीज काय ते जरा इकडे दे.
चीज जरा थंड झालं का? तुला काय खायचंय का? ती बरोबर ती सँडविच खातात तिकडे कसं चीज आलं की ते थोडं लपवायचीस.
मग
हा, ते काय अजूनपर्यंत जात नाही सवय तुझी. बरं का मैत्रिणीनो, आता हे सगळं झालेलं आहे आपलं. गॅस बंद करूया, ते थोडंसं थंड होऊन द्यायचंय आणि एक 5 मिनिटं आपण वाट बघूया. हे बघा, हे मस्तपैकी आपलं आतलं जे सारण आहे ते थंड झालेलं आहे.
हो.
आता आपण हे चीज किसलेलं आहे ते घालून घेऊया सगळं.
हा,
हम्म.
आणि राजू तू एक काम कर ना, इथे मैदा ठेवले ना त्याच्यात थोडंसं पाणी घाल आणि ती पेस्ट बनवून घे. म्हणजे आपण जे समोसे पट्टी घेणार आहोत आणि ते जे चिकटवणार त्याला आपल्याला ती पेस्ट लागणार आहे. तोपर्यंत मी हे मिक्स करते.
मी करू का मिक्स?
कर. मी तुम्हाला खरं सांगू का, कॉलेज लाईफ सारखा ना काळच नाही. आपण काय धमाल करायचो ना?
हो ना.
हो ना, अगदी.
हो ना,
मुली असून आपण कोणत्याच गोष्टीत मागे नाही राहिलो.
कधीच नाही ना. म्हणजे तू काय का कशाबद्दल बोलतेस?
हा, ते तुला.
ते बाबांचे बोलते ना?
कोण ग?
Yes, correct.
कसले बाबांचे बूट.
नाही, तुम्हाला आठवत नाही. थांबा, अगोदर ते सामोसाच्या पट्ट्यावरती काढून घे. आपण तेल तापत ठेवूया आणि मग
अच्छा
बर.
मी तुम्हाला सांगते काय ते. हे बघ, ह्या समोसाच्या पट्ट्या आहेत. ह्या पट्ट्यांना मार्केटमध्ये सगळीकडे अवेलेबल मिळतात. कुठच्याही शॉपमध्ये तुम्हाला समोसा पट्टी म्हटलं की ते देतात.
अच्छा, हा हा,
अगं ह्या पट्ट्या जर तुमच्या घरात असतील ना तर तुम्ही कधीही कुठच्याही वेगवेगळ्या प्रकारचं स्टफिंग करून मुलांना अगदी पटकन खायला देऊ शकतात.
अच्छा,
आता आपण हे समोसे करायला घेऊया. हे ना सारण थोडंसंच घालायचं, जास्त नाही घालायचं. आणि हा आधी असा फोल्ड करायचा, मग हा असा फोल्ड, असा फोल्ड होईल
Okay.
अरे सोपं आहे.
आणि मग हे ह्याच्याने स्टिक करून टाकायचं.
बरोबर.
अगं म्हणजे आपण खण नाही का आपला ब्लाऊजचा खण
बरोबर.
अच्छा,
कसा फोल्ड करतो
हो हो हो.
फोल्ड करतो.
तसं.
आणि आत्ता बाबांचे बूट.
हा हा,
बाबांचे बूट म्हणजे माहिती का तुम्हाला? मी सांगते, आम्ही एक लेक्चरला बसायचो आणि एक मुलगा यायचा आमच्या कॉलेजमध्ये आणि त्याच्या पायात मोठे मोठे बूट असायचे, टाक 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 करत तो प्रत्येक अशा वर्गावरून फिरायचा. म्हणजे कुठच्या तरी वर्गात त्याची मैत्रीण असेल आणि आम्ही लेक्चर करता करता लक्ष त्याच्याकडे, कोण येतो टॉक टॉक, मग ह्या सगळ्या म्हणायचा हे बाबांचे बूट, बाबांचे बूट, असं हे नाव ठेवलेलं आपण.
हो हो हो, आता आठवलं.
आता आठवलं?
आणि आणखीन एक तो ग्रुप आठवतो का पोरांचा?
कुठचा ग?
ते सँडविच वगैरे खाऊन आपण भटकायला जायचो, तर हे आपल्या पाठी आणि काहीतरी हसायचे, जोक्स करायचे.
पाठी पाठी
तर एकदा आम्ही सगळ्यांनी ठरवलं की आता आपण ऍक्शन घ्यायला पाहिजे. आम्ही असं फिरत फिरत जात होतो आणि ती मुलं पाठवून येत होती, आम्हाला जाणीव होती की हे पाठीच आहेत. तर मग आम्ही 1 2 3 आणि असं गरकन वळलं, तर ते त्यांना एकदम कळलं नाही की ऍक्च्युली काय होतंय, तर ते पण एका जागी असे थांबून राहिले.
सगळे टान
आणि मग ह्या आमच्या अर्चनाताई, हा झाशीची राणी, करेक्ट, हिने
ही आमची झाशीची राणी.
लगेच सुरू.
असं बोलायला सुरुवात केली की ती मुलं काही बोलू शकली नाही. आणि मेन म्हणजे परत कधी होती ती कॉलेजमध्ये, पण आम्हाला कधी दिसली नाहीत आणि आम्हाला कधी त्रास दिला नाही त्यांनी.
बरोबर.
येस
आठवतं ना?
आणि
हो हो.
बर,
मला अजूनही आठवते त्याचा चेहरा एवढा पांढरा फटक पडला होता, आठवते त्याची?
बरोबर बरोबर. म्हणजे मला घाबरला असं.
कारण ते हो अर्थात.
येस.
चला आता आपण समोसे तळून घेऊया.
ओके.
ओके. अरे सपना, तुझी साडी तर छान आहे, पण तुला आठवतंय तुझ्या रेखा स्टाईलची साडीचं काय झालं?
Thank you. हे आता काय सगळं सुरू केलं.
कॉलेजमध्ये असताना तिला रेखाचा जुदाई पिक्चर खूप आवडला होता आणि जुदाई टाईप साड्या, ब्लाऊज आणि जुदाई टाईप फिटिंग चुनीदार आणि ड्रेस पुढे घालीन.
हो हो,
आता कसं ते आपल्याला थोडं थोडं काळाप्रमाणे बदलावं लागतं नाही का?
चेंज करावं लागतं.
कारण रेखा पण काय सगळ्याच पिक्चर मध्ये एकच साडी दिसत नाही,
बरोबर
हो
बदलते, हो की नाही?
बरोबर.
बरोबर ना?
बरोबर.
बरं, आता इकडे बघा, समोसा मला वाटतं झालेला आहे.
हो, आता आपण ते काढूया. हे घे, गॅस बंद कर. आपले समोसे तयार आहेत.
मस्त वाटतंय.
ह्याच्याबरोबर अजून एक सरप्राईज ड्रिंक आहे, तुम्ही जरा जाऊन बसा, मी येतेच.
ओ येस.
मस्त झाले ना, कुरकुरीत आणि छान टेस्ट.
हे तिला येऊ दे तरी, आधीच सुरुवात केली.
ऑसम ऑसम ऑसम.
हो मस्त आहे.
अरे मस्त आहे, मस्त आहे. I can't wait.
ए थांबा थांबा, काय जरा थांबत नाही तुम्ही का? काय ग, कसं झालंय?
हा ओके.
ठीक आहे.
कसं ओके? आणि एक तर थांबायला थांबलात पण नाही माझ्यासाठी.
अगं मीठ.
नेहमीप्रमाणे.
म्हणजे चांगला का कसा?
थोडस मीठ चालणार.
हो का?
हा हा, मला पण तेच वाटतंय.
आणि काय लसूण पण कमी पडलाय.
हा जराशी.
आणि काय कमी पडलंय? आणि हे सरप्राईज ड्रिंक
हम्म,
ते पण साखर थोडी चालली असती
ते पण नाही आवड.
चालली असती माझ्याही मते ते.
मला वाटतं.
डायबिटीज व्हायला नको म्हणून साखर कमी घातली.
अच्छा, ओके.
आणि कलिंगड गोड आहे, कळलं?
हा, ओके ओके.
बसू की नको? बसायला पण नाही सांगत.
नाही नाही, बस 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 ना.
नाही नाही नाही, बस बस बस.
मस्त झालंय का
येस येस, सुंदर आहे
मस्त आहे.
सगळं, छान झालंय खूप.
ग.
आम्ही आपली तुझी मस्करी करत होतो. तुझा कधीतरी पदार्थ चुकतो का?
तू पण एक खा.
नेहमीच छान होतो.
अरे किचन क्वीन आहे ती आमची.
बेस्ट बेस्ट.
तुमच्या सगळ्यांची जर अशीच मैत्री आपली कायम राहिली तर हे काहीच नाही ना, कारण तुम्ही सगळ्या माझा बॅकबोन आहात, माहितीये ना?
येस. आणि आपल्या कॉलेजची आठवण म्हणून मी काही फोटोग्राफ्स आणलेत.
बघू
हे बघ ना, आठवतं का आपण कसे दिसायचं
ओ
आपण कसे
बघ.
येस, मी खरं सांगू का, खाना आणि खिलाना ही तिची खरी मनापासूनची आवड.
ना.
आणि एकदा आठवतं का, म्हणजे मला एक आठवण आहे की कॉलेजमध्ये आम्ही असताना, मला वाटतं 12वीत होतो आपण, तर तिने डब्यात पुरणपोळी घेऊन आली होती ती. आणि आम्ही तिला म्हटलं काय मस्त झाली आहे पुरणपोळी, आईने काय बेस्ट केली आहे ग पुरणपोळी. तर म्हणाली नाही मी केली आहे, आईने कुठे केली.
हो,
आम्ही म्हटलं काय थाप मारतेस का, म्हणजे आम्हाला चपात्या सुद्धा साध्या लाटता येत नव्हत्या, नकाशे करत होतो आम्ही, तेव्हा ही पुरणपोळीत एक्सपर्ट होती.
आणि एखादा पदार्थ केला तर त्याच्यामध्ये काय इन्ग्रेडियंट्स असतील, काय कॉम्बिनेशन असतील पदार्थांची, हे तिचं असं खाता खाता ती कॉमेंट्री चालू
आणि
लक्षात येतं.
असायची.
बरोबर.
हो हो
ए आता फार झालं, अति कौतुक जास्त झालेलं आहे.
नेहमी
हा आपण
कौतुक नाही, तू कौतुकास पात्र आहेस.
हो,
नाही, असू दे ग, तरी पण काय जरा ते जरा अति जाते ना, तर मला कसं तरी वाटायला लागलं.
नाही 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 नाही.
अगं
बरं, आपल्या फ्रेंडशिपला 30 वर्ष झाली. खरं सांगायचं म्हणजे ना, फ्रेंडशिप ही एकमेकांवर म्हणजे तुम्ही कसे एकमेकांना पकडून ठेवतात त्याच्यावर असतं, की ह्याचा फोन आला नाही म्हणून मी फोन केला नाही असंही नसतं.
होय,
आणि हल्ली काय करता तुम्ही, फ्रेंडशिप डे म्हटल्यावर काय तुमचा तो फ्रेंडशिप बँड येतो, ग्रीटिंग कार्ड येतात, काय तुम्ही पार्टीज करतात, असं आपल्याला कधीच काय असं आम्हाला वाटलं नाही. बरोबर ना उदिता?
हो खरंच, म्हणजे हल्लीची मुलं कसं फेसबुक व्हॉट्सअप नेहमी अपडेट करत राहायचं, कधी कॉमेंट्स पास करायलाच पाहिजेत किंवा लाईक्स द्यायलाच पाहिजेत, आणि ते दिले नाहीत तर मला त्या ग्रुपमध्ये मला सामील करून घेणार नाहीत, अशी एक प्रकारची इन्सिक्युरिटी असते.
बरोबर.
पण आम्हाला तसं कधीच वाटलं नाही. म्हणजे कॉलेजची एक्झाम मार्च एप्रिल एंडला संपली आणि 1.5-2 महिने आम्ही भेटायचो पण नाही समर वेकेशनमुळे. पण जेव्हा जूनमध्ये आम्ही परत भेटायचो तेव्हा कालपासून आज परत सुरुवात अशी आमची व्हायची.
हम्म.
म्हणजे मोबाईल्स नव्हते, फेसबुक नाही, व्हॉट्सअप नाही, आणि तरी पण फ्रेंड्स म्हणून आम्ही नेहमी राहिलो,
मैत्री टिकून राहील.
नेहमी
मैत्री राहिली. आणि मला असं वाटतं की आमचा फ्रेंडशिप डे म्हणजे एक आम्हाला स्पेशल वर्षातून एकदा नकोय फ्रेंडशिप डे.
आमचा
आमचा
आम्ही जे हा
रोजच फ्रेंडशिप डे.
रोजच असतं. अरे पण आता लक्षात आलं का, आपण भेटल्यावर एक आपला काहीतरी एक प्रोग्राम राहतोय, काहीतरी करतोय का?
हा हो
येस बरोबर. मंजू चल सुरू कर तुझं.
हा हो, आम्हाला आवडतं
ओ येस, तेच गाणं म्हणते जे तुम्हाला
येस, आम्हाला
ते.
सगळ्यांना आवडायचं कॉलेजमध्ये.
आवडतं ते.
त्याची धून झंकारली रोमा रोमात, त्याची धून झंकारली रोमा रोमात, उमलून जीवाला माझ्या डोळ्यात, त्याची धून झंकारली रोमा रोमात, रोमा रोमात, रोमा रोमात.
मस्त, सुंदर, छान.
सुंदर झालं.
छान.
Happy friendship day.
Happy Friendship Day.